ए तुझ्याकडे इतक्या साड्या पडल्या, साड्या तरी काय कशाला घ्यायच्या का तुला?
ऐ का बसा बरं का तुम्ही, मला डोकं लावू नका.
अगं किती साड्या आहे इथं? माझ्याकडे पैसे नाही जाय.
माझ्याकडे आहेत ना, तुमच्याकडे नसले तर.
有人。
का बरं का बरं
अगं पन्नास रुपये दे ना पेट्रोलला, तुला साडी आणायची आहे.
मग साडी आणायची म्हणून पेट्रोलला मी पैसे द्यायचे? मी का म्हणून द्यायचे?
तुलाच पेट्रोलला लागत, ते साडी आणायला लागते ना.
हा मला पेट्रोलला लागत आहे. तुम्ही पन्नास रुपये मागता पेट्रोलला, तुम्हाला काय वाटत नाही का हो?
अगं मग साडी तुलाच आणायची,
त्या दिवशी टाकलं नव्हतं का? शंभरचं टाकलं होतं, पन्नासचं पण नाही.
ते म्हणजे फिरायला जायचं होतं त्यामुळं टाकलं होतं ना मी.
काय फिरायला जायचं होतं त्यामुळं.
तुला तुला साडीला घ्यायची, मला काय?
हा मला साडीला घ्यायची, मी म्हणले मला साडी घ्या.
अरे देवा, हे पण माझ्यावरच उलट आहे का? म्हणजे एक तर फिरायला नाही नेलं, खुशाल दुकानात फिरू राहिली तू, इतका खर्च उरायला, मग इतका इतका खर्च उरायला.
अहो हा मीच म्हणले होते का हो? हा मीच म्हणले होते. सॉरी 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 ना मग एकदा म्हणले ना सॉरी.
काय सॉरी काय सॉरी,
बस ना मग आता लय बोलू राहिले असं नाही वाटत का तुम्हाला? हो काय आता चाललेले ना परत फिरायला तुम्हाला.
काय बोलू राहिले, काय बोलू राहिले म्हणजे काय?
अय लय बोलू राहिले असं शांत. हे बघा तुम्हाला आता मस्त फिरायला चालवलंय.
फिरायला आता मी फिरायलाच राहणार ना, साडी बिडीचं नाद सोड. एक तर साड्या घालीत नाही, एक तर साड्या घालीत नाही काही नाही तू.
अहो मग फिरायलाच आणलंय ना मी, बघा ना तुम्ही. एक साडी कुठं लय लगेच ढीक पडायला लागलो.
अरे पण साड्या घालीतच नाही, तुला ड्रेस लागतो.
एखाद दिवशी काही नाही होत, एखाद दिवशी घालीत नाही का मी सण काही असल्यानंतर.
मग सण कुठे आहे आता? आता सणच नाही आहे ना.
सण आहे ना.
सण आहे का? बरं.
आणि मग.
चला मग मस्तपैकी साडी बिडी घेऊन झाली. संजय पाटील, तुम्हाला घ्यायचं का एखादा शर्ट?
मला नाही घ्यायचा. हिंडायच्या नादाने तू सगळं गाडीवर फिरवलं आणि पैसे घातले.
अहो किती भारी वाटलं. तरी मी एका दुकानात घुसल्या, तुमच्यामुळे मी एका दुकानात घेतलंय बरं का. मला साडी आवडली नाही तरी बळच घेतली मी, माहितीये का. चला मग घरी जायचं ना आता. मग जायचं काय घरी आता? अंधार पडायला लागला. चला आता पटापटा. तर आता साडी घेऊन झालेली आहे. आता आम्ही पिझ्झा खाण्यासाठी आलेलो आहे. रांजणगाव रोडला आहे नवीन पिझ्झा आहे ना, नवीनच उघडलंय वाटतं. आज पहिल्यांदाच दिसलंय. ते डेकोरेशन वगैरे मस्त आहे त्याचं, छान वाटलं. सेल्फ हां सेल्फ सर्विस आहे. आम्ही वरती बसलोय. खुशी पिझ्झा खायचा आहे ना? खुशी पिझ्झा खायला चम्मच घेऊन तयार आहे. काय खायचं?
हा.
काय खायचं तुम्हाला? अहो येतो नुसता पाण्याचीच बॉटल देऊन गेलाय. काय पाणी प्यायचंय का?
कुठं खायचं तुझं तुझ्या पुढे घे याच्यात टाकून देते. अय पाणी पाणी जास्त नाही. आणि रस्ता पण त्यात इतका खराब आहे, गाड्या एकदम.
गुमनाम है कोई.
गप्पा बसाओ गुमनाम.